आपल्या हाताचा पंजा एवढं मोठं त्याचं फुल असतं. नमस्कार, जय निसर्ग मित्रांनो. आपण अ, शैलेश नर्सरीमध्ये इंडोरच्या शेडला आहोत आत्ता आणि इंडोरच्या शेडला आपण काय पाहणार आहोत तर सगळ्यांच्या आवडतीचं झाड म्हणजे ऑक्सिजन जास्त प्रमाणात देणारं असं अ, जे बोललं जातं ते spatifilum, याच्याबद्दल अ, माहिती घेणार आहोत. तर आपल्याकडे शैलेश नर्सरीमध्ये जी व्हरायटी अवेलेबल आहे स्पॅथिफिलमची ती मॅजिक बिग म्हणून एक व्हरायटी आहे, ज्याचं पान देखील मोठं असतं आणि जे व्हाईट कलरचं त्याला फुल येतं अ, ते देखील खूप मोठ्या साईजचं असतं. आता spatifilum म्हणजे काय तर साईडला तुम्हाला फोटो पाहायला मिळेल spatifilum कशाला म्हणतात. तर अ, अशा प्रकारची ही मॅजिक बिग म्हणून व्हरायटी आहे आणि त्या मॅजिक बिग या व्हरायटीचं आपल्याकडे स्मॉल प्लांट्स आहेत, पाहू शकता तुम्ही अ, तीन इंचीच्या पॉटमधले, म्हणजे आता ग्रो करायला आपण याच्यामध्ये ठेवलेले आहेत. हे पाहू शकताय तीन इंचीचा पॉट आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे ग्रो करून घेत आहोत. थोडंसं मोठं झाल्यानंतर आपण हेच प्लांट पाच इंचीला आणि नंतर ते प्लांट आपण आठ इंचीला ट्रान्सफर करणार आहोत. आठ इंचीला ट्रान्सफर केलेलं देखील प्लांट आहे मागच्या बॅचमधलं, ते देखील तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने झालेलं आहे. जे आत्ता आहे ते सिंगल आहे, आत्ता त्याला शूट्स निघतात खालून, तुम्ही पाहू शकताय. तर असं एकदम बुशी होतं झाड, त्याला तीन चार पाच फुटवे खालून येतात आणि पानाची साईज वगैरे पाहू शकता, ह्याच्यापेक्षा थोडी मोठी होते अजून पानाची साईज आणि फुलाची साईज देखील याच प्रमाणात असते. जवळ आसपास आपल्या हाताचा पंजा एवढं मोठं त्याचं फुल असतं आणि ते दिसायला देखील खूप सुंदर दिसतं आणि ते साईजला मोठं असते, तसंच ते टिकते देखील भरपूर दिवस. एक फुल सिंगल एका झाडावरती येत असते आणि ते फुल खूप दिवस, बरेच दिवस टिकतं आणि ते फुल असतानाच तुम्हाला दुसरी कळी देखील पाहायला मिळते. म्हणजे हे फुल आपलं गेलं आधीचं की ते दुसरं उमलते. तर अशा प्रकारे ही स्पॅथिफिलमची मॅजिक बिग ही व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहे. जर ही जर क्वांटिटी तुम्ही पाहिली तर पाच हजार क्वांटिटी आपल्याकडे आत्ता आहे आणि दोन हजारचा लॉट म्हणजे इथे दोन पट्टे आणि समोरचे दोन पट्टे असं आपल्याकडे ऑलरेडी म्हणजे मोठे जे आहेत आठ इंचीच्या पॉटमधले जे प्लांट्स आहेत त्याची दोन हजार क्वांटिटी अजून देखील अवेलेबल आहे आणि खूप जास्त मागणी आहे सर्वांकडून याच्यासाठी. आणि फुलाची साईज मोठी असते त्याच्यामुळे दिसायला देखील खूप सुंदर दिसतं आणि पाणी वगैरे खूप कमी प्रमाणात लागतं या व्हरायटीला. स्पॅथिफिलमला जनरली सगळ्याच थोडंसं पाणी कमी लागतं. तर अशा प्रकारचं हे स्पॅथिफिलमची आज आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत थोडीशी माहिती पोहोचवायचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही खाली कमेंट करून नक्की आम्हाला कळवा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना देखील समजेल की स्पॅथिफिलममध्ये देखील हाताच्या पंजा एवढं मोठं फुल येतं आणि ती व्हरायटी म्हणजे मॅजिक बिग आणि ती आपल्या शैलेश नर्सरीमध्ये मिळते आणि खूप रिझनेबल रेटला मिळते. त्याच्यामुळे तुम्ही जर तुम्हाला शक्य असेल व्हिजिट करणं तर नक्की एकदा व्हिजिट करा. खूप साऱ्या व्हरायटीज आहेत आपल्याकडे. तुम्ही शेड पाहू शकता, फुल एकदम घसघशीत भरलेला आहे शेड आणि शेडमध्ये भरपूर साऱ्या नवीन नवीन व्हरायटीज आहेत, नवीन नवीन कलेक्शन केलेलं आहे, वेगवेगळ्या कलर्समध्ये ॲग्लोनिमासच्या व्हरायटीज आहेत, बाकीच्या पण वेगवेगळ्या भरपूर अशा व्हरायटीज आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर ज्यांना कोणाला व्हिजिट करणं शक्य आहे त्यांनी नक्की एकदा व्हिजिट करा. आणि आमच्या शैलेश नर्सरीच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही एवढं सगळं प्रेम देताय त्याच्याबद्दल खरंच तुमच्या मनापासून धन्यवाद. आणि लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. आणि अ, नवीन असाल आमच्या चॅनलवर तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.